यानंतर मी मान्यवरांना व्यासपीठावर यायची विनंती करतो. सर्वप्रथम मिहिरजींना विनंती करतो, आपण मान्यवरांना घेऊन व्यासपीठावरती यावं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्यसभेच्या खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी, आमदार भीमरावजी तापकीर, आमदार हेमंत रासने या मान्यवरांनी कृपया व्यासपीठावरती यावं अशी विनंती आहे. मिहीर कुलकर्णी यांना मी विनंती करतो, नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सन्मान आपण करावा. शाल, त्याचप्रमाणे अयोध्येच्या राम मंदिरामध्ये सुप्रतिष्ठित केलेल्या रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिकृती आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी भेट देतो आहे. धन्यवाद. यानंतर सौ मीना कुलकर्णी यांना मी विनंती करतो, आपण खासदार माननीय डॉक्टर मेधा कुलकर्णी यांचा सन्मान करावा. यानंतर माननीय श्री सुधीर कुलकर्णी यांना मी विनंती करतो, आमदार भीमराव तापकीर यांचा सन्मान आपण करावा. यानंतर प्रसिद्ध वास्तुशास्त्र तज्ज्ञ पंडित शिवकुमार श्री यांना मी विनंती करतो, आपण माननीय आमदार हेमंतजी रासने यांचा सन्मान करावा.
धन्यवाद. सर्व मान्यवरांना मी पहिल्या रांगेत स्थानापन्न होण्याची विनंती करतो आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो.
बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. सखी गीत रामायण या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमामध्ये आपल्यामध्ये उपस्थित सन्माननीय खासदार मेधाताई कुलकर्णी, आमचे सहकारी आमदार भीमराव अण्णा तापकीर, हेमंतजी रासने, त्याचप्रमाणे सर्वच आमचे या ठिकाणी मान्यवर पदाधिकारी आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते ग्रॅव्हिटी ग्रुपचे डॉक्टर मिहीर कुलकर्णी, मंचावरील सर्व कलावंत आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की रामनवमीच्या पूर्वसंध्येला अतिशय सुंदर असा हा गीत रामायणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि विशेषतः सखी गीत रामायण असं याचं स्वरूप करण्यात आलेलं आहे. आणि आत्ताच आपण श्रीराम सीतेचं स्वयंवर देखील या ठिकाणी अनुभवलं. आपल्याला कल्पना आहे की गदिमांनी आणि बाबूजींनी 7 दशकांपूर्वी या गीत रामायणाची सुरुवात केली आणि अक्षरशः हे गीत रामायण अजरामर झालं. गदिमांना तर या गीत रामायणामुळे आधुनिक वाल्मिकींची उपमा मिळाली आणि बाबूजींनी त्याला अशा प्रकारे आपल्या पुढे आणलं की आजही जेव्हा आपण गीत रामायण ऐकतो त्यावेळी रामायणातले सर्व प्रसंग हे आपल्या समोर पूर्णपणे जिवंत होतात. याच्यामध्ये जीवनातले सर्व प्रकारचे रस, सर्व प्रकारच्या संवेदना या आपल्याला अनुभवायला मिळतात. याच्यामध्ये आनंदही आहे, याच्यामध्ये दुःखही आहे, याच्यामध्ये हास्यही आहे, याच्यामध्ये अश्रू पण आहेत. आणि एक प्रकारे जी काही रामायणातल्या विविध भावना आहेत त्या सर्व भावनांची अनुभूती गीत रामायणाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मिळते. आपण प्रभू श्रीरामांना युगपुरुष म्हणतो. आपण आपल्या संस्कृतीमध्ये त्यांचं एक अनन्यसाधारण महत्त्व मानतो. याचं कारण जीवनातले मूल्य काय असले पाहिजे हे आपल्याला जर कोणी शिकवलं असेल तर ते प्रभू श्रीरामांनी शिकवलं. ज्यावेळी वनवासाला जायला सांगितलं, एकही मिनिटाचा विचार न करता वनवासाला ते गेले. ज्यावेळी लढण्याची वेळ आली त्यावेळी लढले. राज्यकारभार चालवत असताना ज्या मूल्यांची स्थापना करण्याची आवश्यकता होती ती मूल्य त्यांनी स्थापित करून दाखवली. पण यात सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर प्रभू श्रीरामांनी, आपण सगळे त्यांना ईश्वराचं स्वरूप मानतो, मग ते ईश्वर होते तर कदाचित आपल्या ईश्वरीय शक्तीने ते रावणाचा निपात करू शकले असते, रावणाला पराभूत आणि पराजित करू शकले असते. कारण त्या काळामध्ये रावणाची असुरी शक्ती ही विश्वातली सगळ्यात मोठी शक्ती मानली गेली. पण प्रभू श्रीरामांनी आपल्या ईश्वरीय शक्तीचा त्या ठिकाणी उपयोग केलेला दिसत नाही, तर समाजातल्या सामान्य लोकांना एकत्रित करून नर वानर पशु पक्षी सगळ्यांना एकत्रित करून सगळ्यांचं पौरुष जागृत करून त्यांच्या माध्यमातनं रावणाचा निपात घडवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे प्रभू श्रीरामांनी आपल्याला हे सांगितलं की असुरी शक्ती कितीही मोठी असली तरीही ज्यावेळी सज्जन शक्ती एकत्रित येते आणि सत्याच्या बाजूने ती उभी राहते त्यावेळी सामान्य लोकही असामान्य काम करतात आणि या असुरी शक्तीचा निपात करू शकतात. आणि म्हणूनच सामान्यातल्या सामान्य माणसाला प्रभू श्रीरामांनी हाच संदेश दिला आहे की असुरी शक्तीच्या विरुद्ध लढण्याकरता केवळ शक्तीची आवश्यकता नाही आहे तर सत्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच जी उच्च जीवन मूल्य आपल्याला प्रभू श्रीरामांनी दिली त्या उच्च जीवन मूल्यांवर जगण्याचा प्रयत्न आपण करतो आणि त्याचंच भान आपल्याला राहावं याकरता खरं म्हणजे गीत रामायणाची अतिशय सुंदर अशा प्रकारची रचना करण्यात आली आहे. मी मंचावरच्या सर्व आमच्या कलावंतांचं मनापासनं अभिनंदन करतो की अतिशय सुरेल सुंदर अशा पद्धतीनं गीत रामायण आपण सादर करता आहात. वाद्यवृंद अतिशय सुंदर त्याला साथ देतो आहे आणि त्यासोबत आता स्वयंवराचा जो प्रसंग आपल्या पुढे सादर झाला त्या सर्व आमच्या कलावंतांनी अतिशय भावपूर्ण अशा प्रकारे हा प्रसंग आपल्यासमोर सादर केला, त्यांचंही मी मनापासनं अभिनंदन करतो. आणि विशेषतः या ठिकाणी डॉक्टर मिहीर कुलकर्णी ज्यांनी ही संकल्पना मांडली, याचं आयोजन केलं आणि इतका सुंदर आणि सुरेख अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्या पुढे आणला, त्याबद्दल डॉक्टर मिहीर कुलकर्णी यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. अशाच प्रकारे चांगले कार्यक्रम हे त्यांच्या ग्रॅव्हिटी ग्रुपच्या माध्यमातून आपल्या सर्वांपुढे येत राहावेत अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाला आपण मला बोलवलं आणि मला देखील या सुंदर अशा गायनाची अनुभूती घेण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
सखी गीत रामायण सादर करणाऱ्या सर्व कलावंतांच्या बरोबर नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं एक छायाचित्र आमच्या आठवणीसाठी. सुप्रियाजी या, चित्राताई. सखी गीत रामायण या कार्यक्रमामधले नृत्य कलावंत देखील एक मिनिट लगेच या. आपल्या संस्कृतीमध्ये अष्टमहासिद्धी कल्पिलेल्या आहेत. इशिता, वशिता, प्राप्ती, प्राकाम्या, आणिमा, महिमा, लघिमा, गरिमा. मराठी रसिकाला त्याच्या सद्भाग्याने लाभलेली नववी महासिद्धी म्हणजे ग दी मा, गजानन दिगंबर माडगुळकर. गदिमा आणि बाबूजींच्या शब्दसुरांच्या सर्वोच्च आविष्कार आमच्या सर्व माता भगिनींनी सादर करावा, त्याला जोड सुरेल वाद्यवृंदाची असावी. डॉक्टर नरेंद्र चिपळूणकरांनी त्याचं वाद्यवृंद संयोजन करावं, सुप्रियाताईंनी सुंदर निरूपण करावं, चित्राताईंनी त्याची निर्मिती करावी आणि त्याला दाद दस्तूर खुद्द माननीय मुख्यमंत्री साहेबांनी द्यावी. यापेक्षा वेगळा दुग्ध शर्करा योग काय असू शकतो रसिक हो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असे आहेत की कलावंताकडे पाठ करून मी बसणार नाही, हा सुसंस्कृतपणा जोपासणारे आहेत. त्यामुळे त्यांचं वर्णन करताना आम्ही कायमच म्हणतो, महाराष्ट्राला तळहातावरच्या रेषांप्रमाणे जाणणारा सुसंस्कृत नेता म्हणजे आमचे देवेंद्रजी फडणवीस आहेत. छोटे लवकुश कुठे गेलेत? आहे, अच्छा. ओ हो हो, काय गोड वानर सेना आहे आमची, क्या बात आहे. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांचे औपचारिक आभार मानत नाही, तर मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व मान्यवरांचे देखील खूप मनापासून आभार मानतो.